आमच्या बिल्डिंगच्या शेजारी ना काम चालू आहे बांधकामाचं, आवाज खूप करकर करकर येतो ना. तर रोजच थोडं थोडं वाळवणाचा प्रकार मी करत आहे. तर ही छोटी वाटीभर साबुदाणा घेतला आहे आणि हा कच्चा साबुदाणा मी दळणार आहे. याला अजिबात भाजायची गरज नाही आणि ह्या प्रमाणात ना तुम्ही जास्तीचा पण घेऊ शकतात. बघू शकता कसं असं छान दळून झालेलं आहे. जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यात लवकर दळून जा होत नसेल तर तुम्ही चाळून घ्या, मात्र हा थोडासा असा जाडसर ठेवला ना रवाळ तरी चालेल. तर चला आता याच्यासाठी ना पाणी ठेवूया. इथे मी घेतलेलं आहे ह्या वाटीने दोन वाटी पाणी आणि आपण काय करणार आहोत ते पुढे बघूच. तर पाण्याला चांगली खळखळीत उकळी आपल्याला मात्र आणायची बरं का. उकळी आल्याशिवाय पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे पीठ, म्हणजे पण म्हणजे पीठ पहिले टाकून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी आपण घालायचं आहे. भांड्यामध्ये आपण हे पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं म्हणजे चवीनुसार. मी इथे अगदी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. चमचा पण माझा लहान होता बरं का. तर चला आता यामध्ये हे खळखळ उकळी आलेलं पाणी घालायचं आणि एका हाताने हे पीठ असं आपण खिशी घेतो ना त्याप्रमाणे करायचं. पाणी घातल्यानंतर पीठ बघा कसं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्टही नाही, छान असं कणिक मळतो ना त्याप्रमाणे आहे. आता याला चांगलं व्यवस्थित पाण्याचा हात लावायचा आणि असं दाबून ठेवायचं आणि अर्धा तास झाकून ठेवायचं. पाणी पण गरम पाण्याचाच हात घ्यायचा बरं का. तर बघू शकता इथे कुठेही गार पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. असं मौसूद आता झालेलं आहे, परंतु हे असं थोडंसं घट्टसर आहे. सुरुवातीला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. कदाचित साबुदाणा जाड बारीकमुळे काय होतं, कमी जास्त पाणी लागू शकतं. मग पहिले आपण दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये घालून आणि दळण्याच्या आधी पाणी मात्र गरम करायला ठेवायचं. पुन्हा एक वाटीभर साईडला लागलं तर वापरायचं, नाही तर नाही वापरायचं. तर बघू शकता इथे आता हे सगळं या मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी. यामध्ये घातलेले अगदी पाव चमचा मी तिखट घातलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. अगदी थोडंसं पीठ असल्यामुळे मी थोडंसं तिखट वापरलेलं आहे. तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता. थोडी कोथिंबीर खात असाल उपासाला तर नक्की घाला, चव खूप छान येते. तर आता इथे वाटीभर पाणी मी गरम करायला ठेवलेलं, म्हणजे चांगलं उकळी येईल याला पण. तर त्याला गॅस बंद करून ठेवून द्यायचं. आपल्याला जेव्हा वाटलं की लाग लागेल आपल्याला याच्यात टाकायला तर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. चला आता मिक्सरला हे दळून घेते. दळल्यानंतर बघा वाटत आहे की पाणी लागणार आहे. बाकीचा लगदा झा झालेला आहे चांगला आणि बाकीचं पीठ मात्र साईडला थोडंसं कोरडं आहे. तर याच्यात आपण ते पाणी टाकून घेऊ. तर आता वाटीभर पाणी टाकले ठेवलं होतं मी गरम करायला, पण त्यातलं मात्र मी पाव वाटी पाणी वापरलेलं आहे इथे. आणि मी आता ना रेसिपी व्लॉग पण आपल्याला शेअर करते माझ्या डेली रुटीनबरोबर. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की कळवा. वाळवणाचे अगदी छोटे छोटे व्हिडिओ मी शेअर करते. बघू शकता मस्त असं मौसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे.
या प्रमाणात ना आता मी जर एक वाटी घेतले तर त्याप्रमाणे तुम्ही जर अर्धा किलो साबुदाणा आणला ना तो मोजायचा आणि त्या वाटीने बरोबर हे माप घ्यायचं किंवा एक किलो आणायचा. अगदी मस्त असं आपल्या ह्या चक चकल्या नाही कुरडया होतात. आता चकल्या केल्या ना गेल्या वेळेस तर ते चकल्या चकल्याच तोंडात येतं आहे, पण ह्या तिखट कुरडया आपण ना साध्या फिक्कट अगदी पांढऱ्या कुरडया पण या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, खूप छान झाल्या होत्या त्या पण. आता ह्या पण खूप मस्तच होणार आहेत. तर ही जाळी वापरायची कुरडईचीच आणि त्यात पीठ घालून घ्यायचं, पाणी लावायचं, अजिबात तेलाचा एकही थेंब न वापरता आपण इथे ही कुरडई करणार आहोत. खाली पॉलिथिन अंतरलेलं आहे आणि ह्या कुरडया मी आता इथे घालून घेते, घरातच घालते आणि नंतर ना बाहेर वाळत ठेवणार आहे. जर जास्तीच्या असतील ना एकाच वेळेस बाहेरच जायचं आणि तिथेच म्हणजे चाळून घ्यायच्या सोऱ्यामधून, कारण कसं आहे थोड्या आहेत ना, मी म्हटलं इथे करून घेते आणि मग नंतर बाहेर जाऊन ना ताटात घालून ठेवून देणार होती मी. या थोड्याशा कारण केल्या कसं आहे छोटे छोटे व्हिडिओ होत आहे आणि त्याबरोबर तुम्हाला थोडीफार माझी ही माझ्या स्वतःच्या ह्या रेसिपी आहेत, तुम्हाला कशा वाटतात ते पण ख कमेंट करून कळवत जा. आणि थोडंसं असं हा व्हिडिओ जो मी करते ना हाच व्हिडिओ मी आपल्या सरलास किचनला पूर्ण व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये शेअर करत असते, पण आजकाल ना मी आपल्या ह्याही चॅनलला सर्व अगदी डिटेलमध्ये सांगते. तर बघा या अशा पद्धतीच्या कुरड्या होतात, अगदी उचलली जाते, अजिबात हाताला चिटकत नाही, अगदी सहज उचलली जाते बघा.
घरात कुरड्या करून घेतल्या कारण खूप कडक ऊन आहे आणि गुरुबाळाची आता आंघोळ घालायची आहे. तर कुरड्या मी आता वाळत घातलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि थोडं इकडे काम चालू आहे ना, आवाज पण खूप येतो, तर थोडासा आवाज माझा कमी येईल.
आता ह्या उन्हात वाळत घातलेल्या आहेत, चांगल्या कडकडीत उन्हात दोन दिवस वाळवायच्या आणि ह्या प्रमाणात तुम्ही जास्तीच्या नक्की करा बरं का, खूप छान होतात. मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या तळून पण दाखवणार आहे. आणि कसं नाशिकच्या घरी गेल्यावर किंवा चिखलोळला गेल्यावर मी मोठ्या मोठ्या प्रमाणात वाळवण करणारच आहे, पण आता हे सध्या कसं हा सीझन आहे ना किचनच्या चॅनलचा, तर हे पण होतात आणि आम्हाला खायलाही होऊन जातं ना, वेगळ्या पद्धतीचं काहीतरी उपवास तापास आले तर खाता येतं.
सकाळी सकाळी हे काम करून घेतलेलं आहे आणि गुरुवारच्या आंघोळ घालते. आंघोळ झाली तुझी? ऐकलं तर सगळ्यांना हाय, मस्त झालेली आहे, तयारी पण छान झाली. आता बाळासाठी आपण काय करायची? भाजी भाजी करायची बेटा.
तर आता ना गुरुबाळाचा काही मूड दिसत नव्हता खेळायचा, म्हटलं मग जाऊ दे आता भाजी करायचं थोडंसं थांबून घेऊ, त्याच्याबरोबर थोडंसं खेळलं आणि नंतर ना भांडी लावायला घेतली.
किचन सगळं आवरून झालेलं आहे आता, कारण ना सकाळी ताई करून गेलेल्या होत्या सगळं काम आणि त्याच्यामुळे कसं आहे मग मला फक्त आता गुरुबाळाची भाजी करायची आणि छान अशी झिंगे घालून केलेली आहे कांदा पात.
सकाळी ताई पोळ्या करून जाता आणि नंतर ना भाजी करून घेतो मग आम्ही, म्हणजे मी किंवा नैनिशा आम्ही कोणी ज्याला जसं जमलं तसं. आता गुरुबाळाची भाजी करायची तर त्याला बघायचं आहे सगळं. आज दुसरी काही भाजी नव्हती, म्हटलं मग गाजराची भाजी करूया. त्याला तशी आवडते, गोड आंबट वगैरे अशा भाज्या त्याला आवडतात. तर मग थोडे गाजर कट केले आणि त्याची भाजी तयार करायला.
चला आज दोघी जणी एकत्र दुपारी जेवायचा योग आलाय आमचा. नैनिशा ऑफिसमधून परत आलेली आहे आणि या मंडळी जेवायला.
या जेवायला.
मस्त भाजी. थोडीशी इकडे बघ, झोपायचं ना आपल्याला? हो. चला चला काय काय करायला. गुड्डू इकडे बघ, हाय म्हण त्यांना, झोपतोय म्हणा मी, सांग सांग.
तर इथे बघा आम्हाला झोपायचंच नाही आहे, झोपायला तर आलेलो आहोत पण ना कॉटवरच आम्हाला घोडा खेळायचा आहे. तर आता त्याने मला हा घोडा वरती ठेवायला लावला आणि मग नंतर खेळत बसला थोडा वेळ. नैनिशा बाकीचं ऑफिसचं काम ना घरी आल्यावर करत होती ना, आणि गुरुबाळाला मग तिकडे जर गेला ना तो एकदाचा, तिच्या कसं मीटिंग असतात ते असतात ऑनलाईन ना, मग तो मध्ये मध्ये थोडासा डिस्टर्ब करतो. मग त्याला इथे वरती आणलं तर पण हे बघा कॉटवर खेळतोय. त्याचं खेळायचं मन भरलं आणि नंतर मग तो झोपायचं म्हटला, मग तेव्हा त्याला झोक्यात टाकलं मी.
हां गाय काय करतो? ओके. सकाळपासून इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला? आणि आता गुरुबाळाला झोपवते आणि मी पण आराम करते. तर चला इथलं आजचा आपला व्हिडिओ व्लॉग इथेच संपवूया. पुन्हा भेटूया छानच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गुरुबाळ बाय बाय सांग, बाय. <laughs> चला आता तो झोपेल आणि मस्त मी पण आता आराम करते.